डॉक्टर द्वारकानाथ कोटनीस यांनी चीनमध्ये अडचणीच्या काळात येऊन आरोग्य सेवा दिली दुसऱ्या महायुद्धात जपानने चीनवर आक्रमण केलेले असताना डॉक्टर कोटनीस चीनला गेले होते त्यांनी वैद्यकीय मोहिमेत भाग घेऊन चार वर्षे रुग्णसेवा केली रुग्णसेवा करत असताना त्यांनी प्राणाची आहुती दिली त्यांचे कार्य अतुलनीय आहे चीन हे कधीही विसरणार नाहीत त्यांचा मैत्रीचा वारसा पुढे चालू ठेवणार आहोत असे सांगतानाच उज्ज्वल भविष्यासाठी भारत चीन मैत्रीचे संबंध अधिक दृढ राहतील अशी ग्वाही चीनचे कौन्सिल जनरल कॉंग झियान हुआ यांनी सोलापूर भेटी दिली चीनचे कॉन्सिल जनरल कॉंग झियांग हुआ यांच्यासह शिष्टमंडळाने बुधवारी दुपारी महापालिकेच्या इंद्रभवन इमारतीला भेट दिली प्रारंभी महापालिका आयुक्त शीतल तेलिउगले यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले दरम्यान विविध विषयांवर यावेळी चर्चा झाली डॉक्टर कोटनीस यांनी चीन मध्ये बजावलेली वैद्यकीय सेवा ही सदैव स्मरणात राहणार आहे त्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत तेव्हा डॉक्टर कोटनीस यांच्या स्मरणार्थ डॉक्टर कोटनीस फ्रेंडशिप स्कूल चालवण्याचा निर्णय याप इंडिया ही होता। ही होता। त्या कॅम्प शाळेचे करण्यात हस्तांतरण उद्या होणार आहे दरम्यान डॉक्टर कोटनीस यांनी वैद्यकीय क्षेत्रात चीनच्या युद्धामध्ये मोठे योगदान दिले त्यांच्या स्मरणार्थ चीनने सोलापूर शहरातील महापालिकेचा एखादा दवाखाना किंवा प्रसूती गृह दत्तक घ्यावे असा प्रस्ताव महापालिकेचे आयुक्त शीतल तेलिउगले यांनी मांडला त्या संदर्भात ते, ते सकारात्मक विचार करणार आहेत अशी माहिती महापालिकेचे आयुक्त शीतल तेलिउगले तेल यांनी दिली त्यानंतर सोलापुरातील डॉक्टर द्वारकानाथ कोटणी स्मारकास भेट दिली चीनचे कौन्सिल जनरल कॉंग झियान हुआ यांनी येथील डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या पुतळ्यास पुष्पचक्र अर्पण करून मनोभावे अभिवादन केले त्यानंतर महापालिका आयुक्त शीतल तेलिउगले यांनी या स्मारकासंदर्भात अधिक माहिती दिली चीनचे कौन्सिल जनरल कॉंग झियांग यांनी स्मारकातील म्युझियम मधील सर्व छायाचित्रे पाहिली तसेच चीनचे जनरल माहो यांनी कृतज्ञता संदेश पत्र त्यांना त्या संदर्भात माहिती घेतली व समाधान व्यक्त केले यावेळी निवृत्त पोलीस उपाधीक्षक मोहिते यांनी डॉक्टर कोटनी स्मारक येथे घेण्यात येत असलेल्या चायनीज भाषा वर्गाची माहिती दिली यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे उपायुक्त विद्यापोळ याप इंडिया ऑटोमोटिव्हचे अध्यक्ष सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले डॉक्टर कोटणी स्मारकाचे व्यवस्थापक प्रदीप जोशी उप उपअभियंता किशोर सातपुते उद्यान अधीक्षक स्वप्नील सोलनकर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते